नमस्कार youtube फॅमिली, मी प्रियंका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. हा लाँग व्हिडिओ मी खूप दिवसानंतर टाकत आहे, कारण मला लाँग व्हिडिओ टाकायला टाईमच नाही आणि शॉर्ट व्हिडिओ पण मला जसं टाईम मिळेल तसं मी टाकत आहे, कारण मी माझं जॉबचं शिफ्टिंग केलेलं आहे. अगोदर जॉब होतं तिथं मला रिलॅक्स होतं, पण इथं दुसऱ्या जॉब ठिकाणी मला रिलॅक्स नाही, त्यामुळं मला व्हिडिओ वगैरे टाकायला टाईम मिळत नाहीत. मी त्या तरी पण मी शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे. आणि तुम्हाला एक गुड न्यूज सांगायचं आहे, आपल्याला टोटल पंचावन्न हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेला आहे. पंचावन्न हजार हा खूप मोठा इन्क्रीमेंट असल्यासारखं आहे, कारण प्रत्येक youtuber हा सहज पंचावन्न हजार सबस्क्रायबर पूर्ण करू शकत नाही. तुम्ही शंभरचं एकचं शंभर करू शकता, पण एकचं तुम्हाला पंचावन्न हजार करेपर्यंत तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येत असेल हे तुम्ही बघू शकता, म्हणजे फेस पण करत असाल. आणि प्रत्येक youtuberला माहीत आहे youtube चालू करायचं काय, youtube process काय आहे, YouTubeचं पेमेंटचं प्रोसेस काय आहे. हे पूर्ण व्हिडिओ मी आता कंटिन्यू करणार आहे. त्याच्या अगोदर मला त्या प्रत्येक महिलांना सांगायचं आहे की youtubechannel चालू करावं आणि त्याचं आपल्याला पैसे मिळतात का. चला तर मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करणार आहे. YouTubeवरती फक्त मेहनती लागतो, कारण मी बघा माझं ऑफिसमधलं काम करून, आणि तुम्हाला सहज वाटेल हा बाबा या का ऑफिसमध्ये काम करून येऊन घरात काम करून youtube करतात, त्यांना काय म्हणजे कामच नसतं असं नाही आहे. प्रत्येक महिलांना काम असतो आणि प्रत्येक youtuber जास्त करून महिलाच आहेत, बॉयज की जास्त महिलाच youtuber आहेत. आणि मला हा प्रेरणा माझ्या म्हणजे YouTuberकडनंच भेटलेला आहे. आणि मी सहज आता तीन वर्ष झाले youtube चालवत आहे आणि तीन वर्षानंतर कुठं तर आता फर्स्ट पेमेंटचा मी वाट बघते. आणि तुम्हाला पण सांगते, youtube चालू करायचं असेल ना, पहिलं कोणाच्याही गोष्टी मनात लावून घ्यायचं नाही. कमेंट बॉक्सला अजिबात तुम्ही वाच न वाचल्यासारखं पण राहायचं, कारण इग्नोर करायचं. त्या कमेंट्स बॉक्सने तुम्ही तुमचं लाईफ एकदम म्हणजे इग्नोर केल्यासारखं होतं, YouTubeला इग्नोरच करून टाकता. म्हणून कमेंट्सला नको असलेले कमेंट्स एकतर डिलीट करायचं, डायरेक्ट त्यांना रिपोर्ट करायचं. आता चला youtube चालू कसं करायचं आणि मॅनेज कसं करायचं, ऑफिसमधलं वर्क वगैरे चालते तुम्हाला. पहिलं गोष्ट तर पूर्णपणे तुमचं सकाळचं काय असेल काम वगैरे करायचं, संध्याकाळचं काय काम वगैरे वगैरे असेल ते करायचं. पहिलं गोष्ट तर तुम्हाला YouTubeमध्ये कोणत्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे तुम्हाला, कारण मला पण मी अगोदर youtube चालू करताना मला अगोदर जास्त करून स्वयंपाकमध्ये इंटरेस्ट होतो, मी ते व्हिडिओ टाकत होते. त्यानंतर त्याला व्ह्यूज वगैरे येत नव्हते, त्याला म्हणजे काही पण रेस्पॉन्स नव्हतो. त्यानंतर मी सहज एक माझ्या तिघं बहिणी आहेत, माझ्या बहिणीचे तिघंच एक व्हिडिओ टाकले होते मी, आणि लग्नानंतर काढलेले एक फोटो होतो, तो व्हिडिओ मी सहज टाकले, कारण त्याच्यामध्ये मी मेन्शन करते नवऱ्यासाठी घर सोडतो, मुलांसाठी काम सोडतो आणि असंच काहीतरी करिअरवर म्हणजे एक महिलासाठी प्रेरणादायक टेक्स्ट होता, त्यामुळं ते खूप प्रचंड व्हायरल झालं. प्रचंड म्हणजे नेमकं तुम्हाला सांगते त्याचा ऐंशी लाख वन करोडला फक्त आपल्याला वन मिलियन सॉरी हां वन लाखला आपल्याला ऐंशी ऐंशी लाख व्ह्यूज आले त्याला. ऐंशी लाख व्ह्यूज आले आणि त्याचं नाही नाही म्हटलं तर दहा हजार सबस्क्रायबर सहज वाढले. मग त्यानंतर मला कळालं की हां बाबा, आपण ज्या घरगुती महिला आहेत त्या कोणत्याही गोष्टीसाठी अग्रेसिव्ह असतात, म्हणजे त्यांना कळत नाही की कन्फ्युजन होतात की कोणत्या गोष्टीला काय करायचं, त्या गोष्टी आपण टाकलं तर आपल्याला व्हिडिओ व्हायरल होईल. मग मी त्यानंतर मी माझ्या म्हणजे त्या फोटोवरतीच मी व्हिडिओ टाकत गेले. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूबचे व्हिडिओ बघितला तर आमच्या तिघं बहिणीचे असलेले सर्व मी जे म्हणजे शॉर्ट टाकले तेच व्हायरल होतात, कारण त्या फोटोमध्ये पण तसं दिसायला चांगलं पण आहे आणि त्याच्यावरती टेक्स्ट सुटेबल व्हावं म्हणून मी टाकते आणि त्यामुळं माझे व्हिडिओ व्हायरल होतात. आणि तसंच माझे व्हिडिओ व्हायरल होत माझे आता पंचावन्न सबस्क्रायबर झाले. त्यानंतर माझं यूट्यूबचं मॉनिटाईज झालं. त्यानंतर यूट्यूबचं मॉनिटाईज खूप मोठा म्हणजे एक टास्क असल्यासारखं आहे. आणि तुम्हाला सांगू का, youtuber हा सहज बनत नाही. तुम्हाला घरात येऊन घरातले कामं करायचं, जेवण करायचं आणि जेवण वाढायचं, इथपर्यंत आपण ओके. पण त्यानंतर आता तुम्ही म्हणत असाल मॅ तुम्ही ताई घरात ऑफिसमध्ये काम करून तुम्हाला यूट्यूबचं का आवड आहे? पहिलं गोष्ट तर आपण ऑफिसमध्ये काम करतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही, त्याचं इन्कम तर आपल्याला येतो. समजा आपण घरात काम सोडून घरात बसलो तर आपल्याला पुढं म्हणजे काय करता येईल? घरात बसून आपण सहज काय, हां बाबा आपण स्वयंपाक बनवायचं, जेवण करायचं, झालं, एवढंच कामं करायचं आणि झोपून टाकायचं, हे एवढं आपल्याला टास्क नसणार. समजा आपण शिकलेला आहे, आपल्याला समजूतदार आहे, समज आहे, त्यामुळे मी एक सहज म्हणून youtube चालू केलं होतं. त्यानंतर मला यूट्यूबचं मला म्हणजे मी नाही नाही म्हटलं तर डेली यूट्यूबचं म्हणजे टास्क काय आहे, तर कम्युनिटी गाय गायडन्स काय आहे, तर सबस्क्रायबर काय आहे, हे सर्व गोष्टी मी बघितल्या आणि त्यानंतर मी एडिट करायला सुरुवात केले. आणि हे सर्व करून कुठं तर आता यूट्यूबचं आपल्याला फळ भेटणारच आहे लवकर. आणि आपल्याला पहिलं पेमेंट किती येणार आहे, काय येणार आहे, तुम्हाला मी सहज पूर्णपणे व्हिडिओ करणार आहे. आणि जर कोणी नवीन असाल आमच्या youtube चॅनलवरती तुम्ही subscribe करायला विसरू नका. चला तर आता यूट्यूबचं रिअली काम काय आहे ते सांगते. आणि कमेंट्स बॉक्सला इग्नोर कसं करायचं, मला प्रत्येकांचं कमेंट्स असतात, म्हणजे दोघं तिघं ताईंचं कमेंट्स आहे की ताई तुम्ही youtube channel करता आणि कमेंट्स तर असे वाईट वाईट टाकता, तुम्ही तसं इग्नोर कसं करता? पहिलं youtube channel चालू कसं करायचं, तुम्हाला तर सांगितले तुमचे कोणत्या गोष्टीवरती इंटरेस्ट आहे त्या गोष्टीवरती तुम्ही भर द्या. मग त्यानंतर तुम्हाला दैनंदिन म्हणजे आता समजा इंस्टाग्राम तर सहज कोणी पण वापरतात, त्याच्यामध्ये कोणतं व्हिडिओ फेमस आहे, किंवा आता समजा आता आपल्याला महाकुंभचं झालं, त्यानंतर ट्रेन क्रॅशचं झालं, सिंधू झालं, त्यानंतर एक आपल्याला वैष्णवी हगवण्याचं व्हायरल व्हिडिओ ते एक झालं. कारण ह्या टॉपिकली म्हणजे ते एकदम श आता व्हायरल होत आहेत व्हिडिओ, त्या गोष्टीवरती तुम्ही व्हिडिओ टाकलात तर खूप व्हायरल होईल. म्हणजे मा आता पब्लिकला कसं काय चाललं आहे त्या गोष्टीवरती इंटरेस्ट आहे, जे झालं आहे त्या गोष्टीवरती नाही आहे. त्यामुळं तुम्ही पब्लिकला कोणते व्हिडिओ आवडतात त्यावरती तुम्ही youtubechannel तयार करू शकता. त्यानंतर एक एक वर्ष तर तुम्ही यूट्यूबचा पगाराचा विचार करू नका. त्यानंतर तुम्हाला म्हणजे चॅनल मॉनिटाईजचा विचार करू नका. त्यानंतर तुम्हाला गुगल ॲडसेन्सचा विचार अजिबात एक वर्ष करायचाच नाही आहे. एक वर्षानंतर तुम्हाला तुमचा कळेल की हां बाबा आपलं youtube कोणत्या गोष्टीवरती अवलंबून आहे आणि त्या गोष्टीवरती आपण इन्क्रीमेंट करून आपलं youtubechannel continue करू शकतो. हा youtubechannel तुम्ही असं तयार करू शकता. त्यानंतर कमेंटला इग्नोर कसं करायचं, एकतर कमेंट्स टाकणारे आपलेच असतात किंवा बाहेरचे पण असतात. कमेंट्स टाकणाऱ्याला आपण काय करायचं, इग्नोर करायचं, भले काही पण कमेंट्स असू दे. जे चांगले कमेंट्स टाकतात त्यांना thank you किंवा लाईक करू शकता किंवा तुम्ही काही पण दुसरे कमेंट्स टाकू शकता. जे वाईट कमेंट्स आहेत त्यांना सरळ डिलीट करून टाका. तुम्ही नको असेल त्यांना रिपोर्ट करा, डायरेक्टली त्या कमेंट्स बॉक्समध्ये रिपोर्ट करा. कारण आपल्या यूट्यूबमध्ये एवढं सबस्क्रायबर असतात, त्या एका कमेंटला आपण रिप्लाय केलो तर ते आपल्या कमेंट्सला वाचणार आणि त्यांना समजणार की हा व्यक्ती काहीतरी चुकीचं बोललाय, त्यामुळं ते ताईनी कमेंट टाकलेलं आहे. असं रिपोर्ट करत जावा. ज्या गोष्टी तुम्हाला जास्त डोक्यावर गेलं तर, नाहीतर तुम्ही कोणतेही कमेंट असू दे इग्नोर करत जावा. मग तुम्ही इग्नोर करत गेला ना तुम्हाला पण वाटेल काय बाबा असंच कमेंट्स येतात, इग्नोर करायचं. मग मग तसं तुम्ही करून तुमच्या गोष्टीला इग्नोर करत जावा. फक्त तुमचं ध्येय मोठं असू दे, बाकीच्या गोष्टी तुम्ही खाली सोडून द्या. आणि youtube हा youtube वरती येण्यासाठी आपल्याला खूप मेहनती लागतात आणि कोणी सहज उठून तुमचे कमेंट्स टाकून तुम्ही यूट्यूबवरती बंद केलात असं काही नाही आहे. आणि एक महिलांनी दुसऱ्या महिलांना मदत केलं तर youtubechannel पुढं जातात. मला पण माझे दोन तीन youtuber आहेत, त्यांचं बघून मी youtube चालू केलेलं आहे. एकतर मोहिनी हजारे ताई म्हणणार आहे, त्यांनी माझं खूप मदत केलेलं, म्हणजे त्यांचे व्हिडिओ बघून मी एकदम सपोर्टिंग व्हिडिओ टाकते. दोन त्यानंतर मनोज दे म्हणून youtuber आहे, त्याचे व्हिडिओ बघून मी youtuber चालू केले ते. असं करून करून मी youtube चालू केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी स्पेशली त्या ताईंना सांगण्यासाठी, कारण तू घर आणि youtube कसं मॅनेज करते, असं मी व्हिडिओ व्हिडिओ चालू करून ठेवते, त्यानंतर मी वॉइस नंतरशी टाकते. असं माझं काम पण होतो आणि यूट्यूबमध्ये व्हिडिओ पण टाकताला टाकायला मदत होतो. असं आपलं मॅनेजमेंट असतो, कारण आपल्या घरातलं पण काम व्हायला पाहिजे, ऑफिसमधलं पण काम व्हायला पाहिजे, प्लस यूट्यूबचं पण काम व्हायला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि त्या प्रत्येक ताईंना thank you, कारण मला इथपर्यंत सपोर्ट केला आहे. आणि प्रत्येक यूट्यूबरला आणि प्रत्येक सबस्क्रायबरला thank you, कारण तुम्ही हा सपोर्ट केला म्हणून माझं यूट्यूबचे पंचावन्न हजार सबस्क्रायबर झाले. आणि आता आपले पहिलं पेमेंट येणारच आहे, लवकरच येणार आहे. फक्त त्याला काही होल्ड आहे, होल्ड म्हणजे काही प्रोसेस थांबलेला आहे, टॅक्स वगैरे असतो. अमेरिकेतनं पेमेंट येणार आहे, त्याला पण आपल्याला टॅक्स वगैरे भरावा लागतो, त्यामुळं ते प्रोसेसमध्ये आहे. पण आपले जे काय आहे हंड्रेड डॉलर वगैरे कंप्लीट झालेलं आहे.
मग आपलं यूट्यूबचं पेमेंट येणार आहे. आता माझा स्वयंपाक वगैरे होणार आहे, मग माझा व्हिडिओ पण संपणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. बाय.